बघा, आमच्या इथं आता पाऊस झालेला आहे कालचाच. हे बघा, हे बघा, ह्या झाड आता पानझडती झाड चालू झालेली आहे याला, कारण की याला नवीन नवती फुटणार आहे आता. ज्या झाडाला पान झडती झालेली आहे ते झाडाला नवती फुटणार आहे आता एका महिन्यामध्ये, आणि त्याला फुलं पण येणार आहे आता. हे बघू शकता, या समोरचं झाड आहे, हिरवं आहे आणि याला पाना झडती लागलेली आहे आणि याला हे बघा एक साईड नवती आलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे या झाडाला नवती आलेली आहे. हे पाहू शकता तुम्ही. हे त्यांचे डेरे आहेत ना, हे, हे बघा, हे डेरे आहेत, हे, हे हे डेरे आहे, हे फुटणार आहेत भावांनो. तर हे बघू शकता तुम्ही, क्वालिटी पण जबर आहे आणि त्याच्या पानावर काहीच रोग नाही आता, रोग काहीच नाही. तर आता चला येतो भावांनो, धन्यवाद.